सूर्य मावळतीला झुकला होता. आकाशात भगव्या रंगाच्या छटा पसरत होत्या. समर्थ रामदास स्वामी आणि त्यांचे प्रिय शिष्य कल्याण स्वामी हे दूरवरच्या गावांमध्ये भ्रमण करत होते. धर्मप्रसार, भक्तिमार्ग आणि लोकांमध्ये साधना व विवेक जागविणे हेच त्यांचे ध्येय होते. चालत चालत ते दोघे एका जंगलातून बाहेर आले आणि एका गावाजवळ येऊन पोहोचले. गाव अगदी लहानसं पण शांतमय होतं. लोक देवभक्त होते, पण अलीकडे गावात काही संकटं येऊ लागली होती. आजारपण, भीती आणि काही लोकांचा अचानक मृत्यू. तेच गावाकडून एक भयभीत झालेला माणूस धावतच आला. त्याच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. महाराज, महाराज, तो कल्याण स्वामींच्या पायाशी पडत म्हणाला, एका माणसाला सर्पदंश झालाय, तो मरणाच्या दारात आहे, कृपा करा. कल्याण स्वामी क्षणभर थबकले. सर्पदंश, जीव धोक्यात. ते लगेच रामदास स्वामींकडे वळाले. समर्थ शांत चेहऱ्याने म्हणाले, कल्याणा, ही तुझी परीक्षा आहे. जा आणि त्याच्या प्राणांची रक्षा कर. ही वाक्य ऐकताच कल्याण स्वामी थोडे अचंबित झाले. माझी परीक्षा? त्यांनी मनात विचार केला. मी एक साधा शिष्य, मी काय करू शकतो? पण समर्थाचं वचन म्हणजे आदेश. ते झपाटल्यासारखे त्या माणसामागे धावत गेले. कल्याणस्वामी गावाच्या दिशेने धावत गेले. पाय धुळीने भरलेले, श्वास जड, पण मनात एकच विचार, समर्थांनी मला पाठवलं आहे, हे माझं कर्तव्य आहे. गावाच्या मध्यभागी एक झोपडपट्टीसारखा भाग होता. तिथे एक तरुण मुलगा अंगाला फेफडत होता. चेहरा निळसर पडला होता, ओठ काळसर आणि त्याच्या पायावर अंगठ्याजवळ एक सर्पदंश दिसत होता. त्याच्या भोवती काही ग्रामस्थ जमा झाले होते. भयभीत नजरा, कुणी देवाचे नाव घेऊन रडत होते, कुणी गोंधळले होते. हटरे, बाजूला व्हा, कल्याणस्वामी मोठ्याने म्हणाले. त्यांनी आपल्या वक्षस्थळावरून गळ्यातील रुद्राक्ष माळ अलगद बाजूला केली आणि त्या तरुणाच्या शरीराजवळ बसले. नारायण नारायण, त्यांनी जप सुरू केला. एक हात त्या तरुणाच्या डाव्या छातीवर, दुसरा त्या सर्पदंशावर ठेवला. ग्रामस्थ स्तब्ध. स्वामींनी डोळे मिटले. त्यांच्या ओठांवर अखंड रामनाम सुरू झाले. श्रीराम जय राम जय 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 राम. मनात त्यांनी समर्थ रामदास स्वामींचं स्मरण केलं. हे गुरुदेव, ही माझी परीक्षा आहे, पण ही सेवा देखील आहे. मी काहीच नाही, फक्त तुमचं साधन आहे. जसजसा जप वाढत गेला तसं तसं त्या तरुणाचा श्वास थोडा सावरू लागला. त्याच्या शरीरात थरथर सुरू झाली. काही वेळात त्याने डोळे हळूच उघडले. आई, तो कुजबुजला. गावकरी चकित झाले. कोणी म्हणालं चमत्कार झाला, कोणी म्हणालं ही तर कृपा आहे.
कल्याण स्वामींच्या डोळ्यात पाणी आले. हे समर्थांच्या कृपेमुळेच शक्य झालं हे त्यांना माहिती होतं. घटनेनंतर गावकऱ्यांनी कल्याण स्वामींना नमस्कार केला. त्यांचं कौतुक झालं. लोक म्हणू लागले, हे संत महात्मा आहेत, यांच्यात चमत्कारी शक्ती आहेत. संध्याकाळी ते परत आले तेव्हा समर्थ स्वामी झाडाखाली ध्यानस्थ होते. कल्याण स्वामी पुढे गेले, वाकले, पण समर्थांनी डोळे न उघडता विचारलं, काय केलंस? स्वामी, मी फक्त रामनाम घेतलं आणि त्याला शुद्ध आली. खरंच फक्त रामनाम घेतलंस? कल्याण थोडा गोंधळला. हो, मी त्याच्या छातीवर हात ठेवला आणि. समर्थांनी डोळे उघडले. हात का ठेवला? कल्याण स्वामी पुन्हा गोंधळले. त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही. कल्याणा, समर्थ हळुवार पण ठाम आवाजात म्हणाले, ही तुझी खरी परीक्षा आहे. तू देवाचं नाव घेतलंस की स्वतःच्या शक्तीचा उपयोग केलास? कल्याण खिन्न झाले. त्यांनी डोकं झुकवलं. समर्थ पुढे म्हणाले, लोकांचं कौतुक, त्यांचे नमस्कार हे सगळं तुझ्या अहंकाराला खतपाणी घालणारं असतं. भक्तीचा मार्ग हा झऱ्यागत असतो, वाहणारा पण विनम्र. त्या रात्री कल्याणस्वामी एकटेच बसले. त्यांनी संपूर्ण दिवस डोळ्यासमोर आणला. स्वतःचं वागणं, लोकांचं कौतुक आणि गुरूंची शिकवण. ते स्वतःशीच बोलले, हे गुरुदेव, मी चुकीच्या दिशेने चाललो होतो. मी जणू काही चमत्कार घडवल्यासारखं मानू लागलो होतो. पण खरं कारण हे तुमचा आशीर्वाद आणि रामनाम होतं. त्यांनी गाठोड्यातील रामदास स्वामींच्या हस्तलिखित दासबोध उघडला. एक परिच्छेद वाचला. रात्रीची वेळ होती. वाऱ्याची थंड झुळूक अंगाला झोंबत होती आणि झाडांच्या पानांमधून चंद्रप्रकाश मावळत होता. कल्याणस्वामी झाडाखाली बसून ध्यान करत होते. तसतसे ते आपले मनोबल एकाग्र करत होते. त्यांनी आपल्या अंतःकरणात पूर्णपणे समर्थ रामदास स्वामींच्या शिकवणीला आत्मसात केले. त्यांच्या मनातील प्रश्न शांत होत होते, कारण त्या साध्या शब्दांनी आणि गुरुच्या आशीर्वादांनी त्यांना मार्ग दाखवला होता. तशीच एक वेळ होती जेव्हा समर्थ आश्रमाच्या दिशेने चालत आले. ते पाहून कल्याणस्वामी लगेच उठले आणि नम्रतेने त्यांना वंदन केले. समर्थांनी त्यांच्या चेहऱ्यावर एक गोड हसू ठेवले आणि म्हणाले, कल्याणा, तू ज्या पद्धतीने ते सर्पदंश झालेल्या माणसाची सेवा केली ते पाहून मला आनंद झाला. परंतु हे केवळ तुझ्या साध्याचं एक रूप आहे. तुझं मार्गदर्शन तुझ्या कार्यामध्ये असावं लागेल. कल्याणस्वामी एक गहिरा श्वास घेत, स्वामी, मी केवळ तुमच्या आदेशानुसार कार्य करत होतो. माझ्या मनातील इतर विचार धुसूर होते, परंतु तुमच्या शिकवणीने त्या सर्वांना मी शांत केलं. समर्थ हसत म्हणाले, आत्मा आणि देह यांचे खरे संबंध तुझ्या आत असतात. कल्याण, तुझ्या मनात श्रद्धा आणि सेवाभाव यांचे एकमेकांत समर्पण व्हायला हवे. हेच खरं मार्गदर्शन आहे.
समर्थांनी त्यांचा हात वळून त्यांच्या डोक्यावर ठेवला. कल्याणा, तू एक साधक होशील, पण साधना केवळ शारीरिक कष्टांची नाही, ती तुझ्या मनाचं शुद्धीकरण आणि अहंकाराची तपस्या आहे. सेवा आणि भक्ती या दोन्हींचा संयोग असावा लागतो. समर्थांनी मायेने आपल्या गळ्यातील एक माळ काढून कल्याण स्वामींना दिली. कल्याण स्वामींच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांच्या मनातील सर्व गोंधळ आणि शंका जणू कधीच्या पुसल्या गेल्या. कल्याण स्वामी शांत ध्यानात बसले. तेव्हा त्यांना आठवलं की हो, मला किंचित अहंकार आणि लोकांचं कौतुक आवडलं होतं, पण ते खूपच कमी काळासाठी. पण समर्थांनी बरोबर ते ताडलं, कारण समर्थांना माहीत आहे की किंचितसा अहंकारसुद्धा साधकाला भटकवतो. म्हणून त्यांनी माझ्या या अहंकार रूपी विषयाला वेळीच ठेचले. कल्याण स्वामींना आता समजले की समर्थांना मला अजून काही शिकवायचे आहे. त्यांना त्यांचे संपूर्ण ज्ञान मला द्यायचे आहे, म्हणून ते मला अगदी अग्निसारखे शुद्ध करू पाहत आहेत. छोटासा वाटणारा अहंकार कधी मोठा होईल सांगता येत नाही. कल्याण स्वामींनी बसल्या बसल्या हात जोडले आणि समर्थ चरणाला वंदन केले आणि डोळे उघडताच समर्थ समोर होते. समर्थ मृदू स्वरात म्हणाले, कल्याणा, तू प्रत्येक परीक्षेत खरा उतरतो आहेस. तू कोणत्याही परिस्थितीमध्ये गुरु आज्ञेचे पालन करतोस. पण यापुढे असंही होऊ शकतं की परीक्षा थोडी जास्त कठीण असेल, पण माझा आशीर्वाद तुझ्यासोबत आहे. कल्याणा, तुझे कार्य मोठे आहे, त्यामुळे तू भगवान रामाची आराधना कर, त्यांचा आशीर्वाद घे. आपल्याला पुढे खूप मोठे कार्य करायचे आहेत. कल्याण स्वामींनी समर्थांचे चरण स्पर्श केले आणि म्हणाले, गुरुदेव, परीक्षा काय असते मला माहीत नाही, पण तुमचा शब्द म्हणजे माझ्या जीवनाचा उद्देश आहे, हे मी ठामपणे सांगतो. आमच्यासारख्या साधारण शिष्याला तुम्ही परीक्षा घेण्यायोग्य समजत आहात म्हणजे नक्कीच आमची प्रगती योग्य दिशेने चालू आहे. गुरुदेव, आपली आज्ञा माझ्यासाठी अंतिम आहे. समर्थ हसले आणि म्हणाले, चला, रामराया आणि श्री हनुमंत यांच्या आरतीची वेळ झाली आहे. आणि ते दोघेही मठामध्ये आरती करण्यास गेले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तसेच अजून अशाच प्रकारच्या कथा पाहायला आवडतील तर या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा व कमेंटमध्ये जय जय रघुवीर समर्थ नक्की लिहा.